Happy YouTube celebration.
Celebration. ह्या वर्षी सिल्वर, पुढच्या वर्षी म्हणजे गोल्ड यायला पाहिजे.
गोल्डन.
गोल्डन क्या रे, Golden.
Thank you.
मंडळी, हे बघा इथे हे सगळे आपले रिलेटिव्ह आणि रिलेटिव्ह म्हणण्यापेक्षा बहीणच आहेत सगळ्यांनी आणि हे आपले वहिनी आहेत इकडे.
Play button.
तर ही माझी बेळगावची बहीण आज सेलिब्रेशनसाठी केक घेऊन आलेला आहे आणि हे क्षण प्रत्येकाच्या जीवनात येत नाही आणि माझ्या जीवनात सुद्धा हा एकदाच येतो आणि तुम्ही सुद्धा क्रिएटर असाल तर तुमच्या जीवनात सुद्धा एकदाच येतो. खरं हा फील जो आहे ना तो शब्दात सांगताच येत नाही. तर मंडळी, आता आठवडाभर आपले हेच असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि बघत जावा हे पण व्हिडिओ, कारण की तुम्हाला ह्यातनं भरपूर काही शिकण्यासारखं आहे. तर बघा, क्रिएटर ज्यांनी ज्यांनी आहेत त्यांनी हे व्हिडिओ बघितल्यावर त्यांनासुद्धा वाटायला पाहिजे की आम्हीसुद्धा करू शकतो. आणि मलासुद्धा कॅमेरासमोर थांबून बोलायला येत नव्हतं किंवा काही मला काहीच जमत नव्हतं. ॲक्टिंग तर झिरो झिरो होतो मी ॲक्टिंगमध्ये, अजूनसुद्धा काय माहीत नाही. तुमचा प्रेम आणि आशीर्वादच इथंपर्यंत आणलेला आहे, ॲक्टिंगनं आणले असं मला वाटत नाही. खरं जर तुम्ही क्रिएटर बनणार असाल तर सातत्य आणि जिद्द पाहिजे तरच बनू शकता, एवढंच सांगू शकतो मी या स्टेजला. अजून आपल्याला भरपूर पुढं जायचं आणि तुम्हाला न्यायला लागणार आहे पुढं. तर धन्यवाद, तुमचाच प्रेम आणि आशीर्वाद आहे सगळा.
टाळ्या.
Thank you. हो thank you काका, thank you, thank you, thank you.
ಎಲ್ಲಾರ್ಗು thank you.
ನೀ
हा कुठं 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 मी कुठं पहिला. Thank you.
Special thank you wish.
Congratulation. Special wish.
Thank you, thank you.
समोर.